मराठी सिने अभिनेत्री आणि शिवसंग्राम पक्षाच्या महिला अध्यक्षा दीपाली सय्यद यांनी डॉक्टर सुजय विखे पाटील यांना लोकसभेसाठी पाठिंबा दिलाय. पाहुयात त्यांची पत्रकार परिषद.
सगळ्यात आधी सगळ्यांना नमस्कार. मला माहिती सगळ्यांच्या मनात खूप प्रश्न आहेत की दीपालीताई कोणाला पाठिंबा देणार, कुठे जाणार, लोकसभेचे इलेक्शन यावेळी का नाही उभ्या आहेत. तर हा जो क्वेश्चन मार्क आहे त्याचं उत्तर देण्यासाठी मी इथे आलेले आहे. सगळ्यात आधी आत्ताच मी माझी खूप छान अशी सुजयदादांबरोबर मीटिंग झाली आणि मी शिवसंग्रामची महिला अध्यक्ष आहे. सगळ्यांना माहीत असेल तर मी सांगू इच्छिते की मी शिवसंग्रामची महिला अध्यक्ष आहे आणि त्यामुळे एकतर मी आमचा पक्ष जो आहे तो BJPचा युती पक्ष आहे, त्यामुळे माझा पूर्णपणे पाठिंबा मी युतीबरोबर जाते. जेव्हा सुजयदादांशी बोलले तेव्हा मला असं कळलं की मी त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना मी पूर्णपणे सकाळी पाणी योजनामार्फत ज्या ज्या रीतीने आम्ही आलो होतो पाण्यासाठी आणि ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस सरांनी मला वेळ दिली 28 तारखेला आणि त्यांनी मला सांगितलेलं की 8 दिवसात मी सर्वे आणून देतो आणि त्यांनी 8 दिवसात तो सर्वेचा पेपरही आणून दिला. त्यामुळे माझी खात्री अशी आहे की ती साकळाई पाणी योजनेसाठी हेच सरकार आपल्याला इथे पाणी आणून देऊ शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की सुजयदादा आपल्या BJPमध्ये आलेले आहेत आणि मी जेव्हा त्यांच्याशी चर्चा केली त्यांनी मला सांगितलं की आपण एकत्र मिळून, म्हणजे म्हणतात ना 1 आणि 1 2 नाही होत, 11 होतात, 11 होतात. सो आता आम्ही दोघं एकत्र येऊन ही सकाळी पाणी योजनासाठी पूर्णत्वाला नेणार आहोत. येत्या लवकरच वाळकीमध्ये CM साहेबांची सभा आहे आणि त्यात हा प्रश्न मांडण्यात येणार आहे. तेव्हा माझी खात्री आहे, कारण मी ह्यासाठी ह्या प्रश्नाला घेऊन मी इथे आले होते आणि मी तेव्हाही म्हटलं होतं की मी लोकसभेचं इलेक्शन मी काहीही तो मोटिव्ह घेऊन नव्हते आले की मला इलेक्शन लढायचं आहे किंवा इलेक्शनसाठी मला उभं राहायचं आहे म्हणून हा प्रश्न मी घेऊन उभी आहे. तर मला हा प्रश्नाला पूर्णत्वाला न्यायचा आहे आणि त्यासाठी मी इथे आले. आणि आता जेव्हा मला माझ्याकडे बऱ्याच लोकांनी समोरून आले की ताई आम्हाला आमच्या पक्षाला सपोर्ट करा, आमच्या पक्षाला सपोर्ट करा, पण मला खात्री आहे की सुजयदादा ह्या कामाला पूर्णत्व करतील. ते खूप चांगल्या पक्षात त्यांनी प्रवेश केलेला आहे, कारण हा प्रवाह जो आहे, त्यांचा विचार जो आहे, त्या विचाराप्रमाणे माझी खात्री आहे की ज्या पद्धतीने त्यांनी आम्हाला वेळ दिली, त्यांनी ज्या गोष्टीला स्वीकार केला, तर ही खात्री आहे की आचारसंहितानंतर सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीला आपला जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे आणि त्यासाठी सुजयदादा आपल्याला सपोर्ट करणार आहेत. म्हणून माझ्याकडनं मी 100% सुजयदादांना पाठिंबा देते आणि मी माझ्या शेतकरी बांधवांना आणि माझ्या जितके फॅन्स आहेत त्या सगळ्यांना मी सांगेन की त्यांनी सुजयदादांना पाठिंबा द्यावा. मी शिवसंग्रामची महिला अध्यक्ष आहे. आमच्या पक्षाने निर्णय घेतला की ह्यावेळी लोकसभा नाही निवडायचं, लढायचं, तर विधानसभा नक्की करणार. ते अजून मला जे देतील मिठे साहेब, जो पक्ष जो एरिया सांगतील त्या ह्याच्यातून मी उभी राहीन नक्कीच. सगळ्यात एकत्रित काम करायचं. आता जर साखळी योजना पूर्ण झाली तर माझा पूर्णपणे पाठिंबा राहील सुजयदादांना, कारण डेफिनेटली मी ती जी आहे ती योजना आहे त्यासाठीच मी हे केलं. आणि नक्की मला माहिती आहे की त्यांचं पण ती कळकळ आहे. ते इतके वर्ष 50 वर्ष ह्याच्यात त्यांनी राहिलेले आहेत आणि मुरलेले आहेत, आई-बाबा म्हणा किंवा सगळी त्यांची पूर्ण फॅमिली म्हणा, तर त्यांना हे माहीत असताना ते इथपर्यंत पोहोचले. तर आता 3 वर्षात ते स्वतः डॉक्टर आहेत. ॲक्च्युली एज्युकेटेड लोकांनी यायलाच पाहिजेत. आणि ज्या व्यक्तीला ह्या सगळ्या गोष्टीचं नॉलेज असेल ती व्यक्ती डेफिनेटली काही ना काहीतरी चांगलं करू शकते. आता तरी मी हा नगरपुरता निर्णय घेतलेला आहे. जिथे मला वाटेल की जिथे खरंच जेन्युइन उमेदवार आहे तर त्याला नक्कीच मी पाठिंबा देईन. मी आता सकाळी येणार होते, कारण डेफिनेटली प्रत्येक आले होते आणि मीच नव्हते. मला थोडा उशीर झाला कारण मी शिर्डीहून इथे आले. तर पण त्याच्यानंतरच मी म्हटलं चला प्रेसचं ॲटलिस्ट येईन. पण डेफिनेटली मी काही सभा तर नक्कीच अटेंड करणार आहे, मी येणार आहे. आपकडनं जेव्हा मी इलेक्शनला उभे होते तर आपकडनं झाल्यावर मला एक कुठेतरी वाटत होतं की आप मला का महाराष्ट्राचं करायचं आहे आणि आप हे दिल्लीपर्यंत मर्यादित आहे. सो इथे येत नाही आहे आप, मला माहीत नाही का महाराष्ट्रापर्यंत पोहोचत नाही आहे, कारण मी खरं मनापासून उभी राहिलेली. मला वाटतं तुम्ही सगळेजणं मला तेव्हाही तुम्ही मला खूप सपोर्ट केला होता. पण त्यानंतर आपचा मी राजीनामा दिला आणि काही वर्ष म्हणजे मला असं वाटतं 2 वर्ष तरी मी कुठल्याच पक्षाचं काम करत नव्हते. मी एक सामाजिक कार्य करत होते. मी गुंडेगावात वृद्धाश्रम अनाथाश्रम बांधते नगरमध्ये आणि ते काही ना काही चालू होतं आणि त्याच्यातच मला मी मिठे साहेबांशी भेटले आणि त्यांनी सांगितलं की आपण एकत्र मिळून काम करू. आणि मला मिठे साहेबांचा स्वभाव आवडला आणि एक असा पक्ष आहे जो खूप काही त्या राजकारणापासून थोडासा दूर आहे. जे आपण राजकारण राजकारण म्हणतो, ज्या राजकारणाबद्दल आपण चर्चा करतो, अरे घाणेरडं राजकारण, अरे ते घाणेरडं, ते त्या घाणेरड्या राजकारणापासून हा मिठे साहेबांचा पक्ष खूप दूर आहे आणि कामही करतोय, खूप चांगलं काम करतोय. आणि त्यामुळे मग मी शिवसंग्राममध्ये आले आणि मी महिला अध्यक्ष झाले आणि त्यांच्या विचाराने मी सहमत आहे. आज मिटे साहेबांनी युती केली, म्हणजे हा जो युतीची आघाडी आहे त्यात प्रत्येकजण युती करतात आणि एकत्र येतात, त्यामुळे मी हा BJPपर्यंतचा युतीमध्ये आलेले आहे. पण डेफिनेटली हा प्रवास माझा खूप छान आहे, खूप मस्त आहे, खूप शिकले आहे आणि लोकांपर्यंत पोचण्याची मला संधी मिळाली, सगळ्यात महत्त्वाचं.
तेच दोन मतप्रवाह.
त्यांनी फक्त बीड मध्ये केली ना, त्यांनी असं नाही सांगितलं की मी पूर्ण ॲज अ नाही करणार. आता ते नागपूरला गेलेत की
मेटे साहेबांना काही शब्द दिले होते भाजपने, ते पाळले गेले नाही. तुम्हाला काही शब्द बिब्द दिले?
नाही, मला असं काही शब्द नाही दिलेत, मला कोणी काही सांगत नाही. <laughs> मी माझी एकटी आहे, मी माझ्या विचाराने माझ्या ह्याच्याने डिसिजन घेते. नाही, डेफिनेटली आता मी तुम्हाला म्हटलं की मी साकळाई पाणी योजनेसाठी काही पाणी आणण्यासाठी दादा मला म्हणाला की तो माझा छोटा भाऊ आहे, डेफिनेटली त्यांनी आता जे सांगितलं त्याप्रमाणे मला असं वाटतं की तो डेफिनेटली तो त्या पद्धतीने सपोर्ट करणार आहे. तर मी जर साकळाई पाणी योजनेसाठी जर ती गोष्ट असेल तर मी माझ्या सोशल मीडियामधनं डेफिनेटली हा प्रचार करेन.